मोहोळ नगरपरिषदेवर निघालेला बेलन मोर्चा प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर तात्पुरते स्थगित. माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांची माहिती. मोहोळ तालुक्यातील घाटणे बंधाऱ्यामध्ये प्रशासनाकडून कमी प्रमाणात पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे मोहोळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या आष्टी बंधाऱ्यात घाटणे बंधाऱ्यातून सोडलेले पाणी पोहोचले, परंतु हे पाणी पंधरा ते सोळा दिवस पुरेल इतकेच असल्याने त्यानंतर पुन्हा मोहोळकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी मोहोळ नगर परिषदेवर सोमवार दिनांक चार मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बेलन मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा मोहोळ शहरातील क्रांती चौकातून निघून गवत्या मारुती चौकात आल्यानंतर मोर्चाला प्रशासनाकडून थांबवण्यात आले. मोहोळ तहसीलचे नायब तहसीलदार धाईंजे, मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राऊत यांनी प्रशासनाच्या वतीने आंदोलकांना लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्यासंबंधी लेखी आश्वासन दिले. तदनंतर हा मोर्चा तात्पुरती स्थगित करण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रसंगी हातात बेलन घेऊन महिला प्रचंड संख्येने या मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
ठिकाणी मोहोळ शहराच्या पाणी पुरवठा करणाऱ्या आष्टी बंधाऱ्यामध्ये चार मीटरनं पाणी सोडण्यासंदर्भात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि हे बेलणे आंदोलनाची दखल प्रशासनाला खऱ्या अर्थानं दबावामध्ये आणून बेलना आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला होता, पण सर्व धाडसी महिलांनी या ठिकाणी हे आंदोलन सक्सेस केलेलं आहे. कारण या ठिकाणचे तहसीलदार साहेब, या ठिकाणचे पाणी पुरवठ्याचे लोमटे साहेब व तसेच मोहोळ पोलीस स्टेशनचे विद्यमान पी I साहेब राऊत साहेब यांनी या मोर्चाला आंदोलनस्थळी भेट देऊन लेखी आश्वासन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पाणी सोडण्यासाठी पाठपुरावा केला जाईल अशा प्रकारचं लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी लवकरात लवकर पाणी नाही सोडलं गेलं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन खऱ्या अर्थानं करण्यात येईल, याची दखल प्रशासनानं घ्यावं अशा प्रकारचं आवाहन करण्यात येत आहे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.